नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 12च्या एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी टोटल मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एका रूममध्ये टाईल फरशी बसवायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सर्व माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल, वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते, तेही मराठीमध्ये, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरूच नका. मित्रांनो, 10 बाय 12चा जो रूम आहे त्या रूमचं जर टोटल स्क्वेअर फूट काढलं तर 120 स्क्वेअर फूट येणार आहे आणि कर्टिंगचं आपण टोटल 140 स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे 20 स्क्वेअर फूट साधारणतः कर्टिंग आपण बसवतो भिंतीला चारी बाजूनं, त्यासहित टोटली 140 स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल फरशी लागणार आहे. 140 स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल फरशी बसवण्याचं काम आहे. समजलं मित्रांनो? आता सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट साधारणतः 2 ते 3 बॅगच्या आसपास लागणार आहे. आपण 3 बॅग धरूया. 400 रुपये एका सिमेंट बॅगची खरेदीची किंमत धरलेली आहे. 3 बॅगचे झाले 1200 रुपये. त्यानंतर टाईल फरशी खालती आपल्याला लेवल करण्यासाठी क्रसँड लागणार आहे. क्रसँड मित्रांनो किती लागणार आहे? एक साधारणतः 15 CFTच्या आसपास लागणार आहे. CFT म्हणजे काय? 15 घनफूटच्या आसपास लागणार आहे. क्रसँडचा जो आपण खरेदीचा रेट आहे आपण तो 60 रुपये पर CFT धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये क्रसँडचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आपल्याला टोटल 15 CFT क्रसँड लागणार आहे. त्याचा आपण जो रेट आहे क्रसँडचा तो 60 रुपये धरलेला आहे. त्याचे झाले 900 रुपये. म्हणजे आपल्याला जी सँड लागणार आहे एक 900 रुपयाची लागणार आहे. त्यानंतर स्टाईल फरशी किती लागणार आहे मित्रांनो? जे आपलं टोटल काम आहे कर्टिंगचं 140 स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे, म्हणजे स्टाईल फरशी सुद्धा आपल्याला किती लागणार आहे? 140 स्क्वेअर फूट लागणार आहे. स्टाईल फरशी ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहे त्यावेळेस कंपनीवरती आणि क्वालिटीवरती रेट वेगवेगळा असतो मित्रांनो. पण आपण स्टाईल फरशीचा जो खरेदीचा रेट आहे तो 55 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपल्याला टोटल 140 स्क्वेअर फूट फरशी लागणार आहे. त्याचे झाले 55 रुपयाच्या रेटनुसार झाले 7700 रुपये स्टाईल फरशी खरेदी करण्यासाठी. त्यानंतर व्हाईट सिमेंट साधारणतः 1 किलोच्या आसपास लागणार आहे, त्याचे साधारणतः एक 100 रुपये. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो? आपलं जे काम आहे 140 स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल फरशी बसवायची आहे. जो लेबर रेट आहे आपण मिस्त्रींचा पर स्क्वेअर फूटचा तो 20 रुपये धरलेला आहे पर स्क्वेअर फूट. मित्रांनो, हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, काही ठिकाणी 20च्या ऐवजी 25 सुद्धा असू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त किंवा कमी जास्त रेट असू शकतो. तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या भागामध्ये राहता तिथे मिस्त्रींना मिस्त्रींचा स्टाईल फरशी जी मिस्त्री आहे त्यांचा रेट काय चालू आहे फरशी बसवण्याचा स्क्वेअर फूटचा, त्यावरती रेट अवलंबून असतो. पण आपण जो स्टाईल फरशीचा रेट आहे उदाहरणासाठी 20 रुपये पर स्क्वेअर फूट झालेला आहे, म्हणजे मित्रांनो 140 स्क्वेअर फूट जी आपली फरशी बसवायची आहे आणि 20 जरी आपण रेट एक सरासरी जर धरला तरी स्टाईल बसवण्याचा जो मिस्त्रींचा जो खर्च आहे तो 2800 रुपये होणार आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टचे एक साधारणतः 1000 रुपये. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो. या सर्वांची बेरीज केली तर 13,700 रुपये, 13,700 रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे साधारणतः एक 14 ते 15,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.